आमदाराचा मामा असेल किंवा सामान्य नागरिक असेल प्रत्येकाच्या कुटुंबाचा ज्यावेळेस त्याला अशा पद्धतीचा आघात असतो त्यावेळेस राजकारण न करता पोलिसांची सुद्धा बाजू समजून घेऊन आपण काम करण्याची आवश्यकता आहे गुन्हेगार हा अनेक वेळा गुन्हा करत असताना सात्विक पद्धतीने काम करत असतो आणि म्हणून ही शेवटी यंत्रणा आहे तपास लावत असताना तो भक्कमपणे लागला पाहिजे राज्यातल्या सामान्य नागरिकावर जरी अज्ञा अन्याय अत्याचार झाला तरी त्याला आधार देणारं तो एक नेतृत्व आहे काही तासामध्ये पोलीस याच्या सुगावा लावतील आणि मला असं वाटतं की आमचं कुटुंब आता खूप दुःखामध्ये आहे याचं कुठलंही राजकारण न करता शेवटी आमदाराचा मामा असेल किंवा सामान्य नागरिक असेल प्रत्येकाच्या कुटुंबाचा ज्यावेळेस त्याला अशा पद्धतीचा आकार होतो त्यावेळेस राजकारण न करता सुद्धा बाजू समजून घेऊन आपण काम करण्याची आवश्यकता आहे त्यांना त्या तपासामध्ये आमचा परिवार सहकार्य करतो आहे आणि म्हणून कुठल्याही प्रकारची आमच्या पोलिसांबद्दल शंका नाही पोलीस खूप चांगल्या पद्धतीने काम करतात आणि लवकर शेवटी गुन्हेगार हा अनेक वेळा गुन्हा करत असताना सात्विक पद्धतीने काम करत असतो आणि म्हणून ही शेवटी यंत्रणा आहे तपास लावत असताना तो भक्कमपणे लागला पाहिजे अशा पद्धतीची भूमिका पोलीस कायम घेत असतात आणि म्हणून मला खात्री आहे सरकार माझं चांगलं काम करतं आहे या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी राज्यातल्या सामान्य नागरिकावर जरी अन्याय अत्याचार झाला तरी त्याला आधार देणारा तो एक नेतृत्व आहे त्यामुळे माझा आमदाराचा मामा असेल किंवा सामान्य कुटुंबातला एखादा घटक जरी गेला तरी सरकार तेवढाच क्षमपणे काम करेल आणि पुणेशी आमचे पुणे पुणे पोलीसही त्याच पद्धतीनं संवेदनशील काम करतात त्यांचं झालंय का मुख्यमंत्र्यांसाठी सगळ्या वरिष्ठ नेत्यांनी माझ्या आदरणीय मुख्यमंत्री साहेब असतील पुण्याचे पालकमंत्री आदरेव पवारसाहेब असतील हे सगळ्यांनी मला माझ्या कुटुंबाला या दुःखामध्ये सावरण्यासाठी माझं सांत्वन केलेलं आहे त्यामुळे माझा पक्ष माझा परिवार माझा मतदारसंघ आमच्या परिवाराच्या मागे भक्कमपणे उभा आहे